आणि इथे दृश्य आपण पाहतो आहोत Kolhapur आतली. आपल्याला माहिती आहे आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar Kolhapur दौऱ्यात आहेत. इथे त्यांचा एक मेळावा होणार आहे. मात्र त्याआधी संगीत सूर्य Keshavrao भोसले नाट्यगृहाला आग लागलेली होती. या आगीत हे ऐतिहासिक वारसा असलेलं नाट्यगृह जळून खाक झालेलं आहे.
त्यावेळेस
याबद्दल नाट्यसृष्टीतून तीव्र अशी नापसंती व्यक्त करण्यात आलेली होती, नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती.
तिकडे जाताच येत नाही का?
हसन मुश्रीफ यांनी या संपूर्ण प्रकरणी चौकशी केली जाईल असंही म्हटलेलं होतं. आणि आता हसन मुश्रीफांसोबत या नाट्यगृहाच्या सद्यस्थितीची पाहणी Ajit Pawar करतायत.
चला मग मैदान तिकडे आहे का? कोणाचं हे जळलं हे काय द्यावं लागेल
तर जसं होतं तसंच नाट्यगृह करायचं हे लक्षात ठेवा असं म्हणत अजित पवारांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना पुन्हा आता नव्यानं जेव्हा या नाट्यगृहाची बांधणी केली जाईल त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी हे देशातलं पहिलं ओपन थिएटर बांधलेलं होतं. म्हणजे तो इतका मोठा ऐतिहासिक वारसा असणारे हे नाट्यगृह होतं. संगीतसूर्य Keshavrao भोसले नाट्यगृह जळून खाक झाल्यानंतर याची पाहणी करताना Ajit Pawar इथे आपण पाहतो.
त्याच्यावर माती बसली असेल त्याच्यावर. पण हे नंतर कॉलम वर कसे काय आले? हे किती सालचं आहे?
हे खालचं जुनं आहे, वरती एकोणीसशे ऐंशी साली केलेलं आहे.
नाही, पण नुसताच तो कॉलम का वर काढलाय?
संदीप किती पुढे चाललाय? कुठं पुढे गेलो मी?
तुम्हाला दिसतो का ते कॉलम?
मला नाही तो पुढे गेलो. पुढे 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 कॅमेरा
त्याच्यातनं काय साध्य केलं
चार कॅमेरा निलेश निलेश
ते नाही हो, त्याच्यात आपण रूफ केल्यानंतर पुन्हा कॉलम काढलाय तो, त्याला गज ठेवलेले आहेत.
कसं तुमचा कॅमेरा
म्हणजे तेव्हा पुन्हा वर काही करायचं होतं का काही कळायला मार्ग नाही. हे बुचाचं झाड वाढलंय, ते झाड त्याला दण दणका देते तेव्हा का ते डॅमेज झालं, हल्लं की ते खराब होत असेल. हे जुन्या काळातलं असेल तर ह्या इमा ह्याच्यात कामात जरी काल सीएमने वीस सांगितलेले असले तर अजून लागले तर आपण देऊ. पण हे जुनं जर फोटो बिटो असेल जुनं तर तशा पद्धतीनं करा.
तुझा कॅमेरा मागे ना.
ते वरचं वर तर कुणी जात नसेल तर वरचं काढून टाका.
अरे मला
ते काही बोजड झाले त्याच्यामुळे. फक्त ते दरवाजा एंट्रीला जो केला तशा पद्धतीनं ठेवलं. पायऱ्याचं हे पण खूप मोठं आहे त्याचा राईस. म्हणजे अलीकडे कसं आपण पंधरा बाय पाचशे करतो, सहाशे करतो, ते जरा आठ नऊ पर्यंत दिसते, नऊ दहा याचं काय नाही.
पाणी कशाला वर करायला लागतं रे?
अहो पण पुढं झालं नाही. आम्ही काही इथं रोज बघायला आहे, कुणीतरी सांगायला नको की बाबा अजून पुढचे पैसे पाहिजे. डीपीसी मधनं पैसे देत असताना वाढवून दिले असते. कळलं? कुणीतरी सांगितल्याशिवाय आम्हाला तरी कसं करणार? आम्ही काय करणार? मंगवडे
अरे बाबा जरा शांत बस बाबा.
अशी.
Zee चोवीस तास.